ते ॲम्ब्युलन्सची व्यवस्था नाही आहे. तुमचे सीसीटीव्ही कॅमेरा बंद आहे. तुमच्या औषधाचा इथं बरोबर उपलब्ध नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, तुमच्या पिण्याच्या पाण्याची पण बरोबर व्यवस्था नाही आहे. रात्रीच्या वेळेस असं वाटते की ते चीरघर आहे की काय.
कुत्ते घूमते हैं।
नमस्कार, the Indian news तत्पर आपल्या हक्कांसाठी या न्यूज चॅनलवर आपलं स्वागत आहे. आमगाव देवरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार श्री संजय पुराम यांनी देवरी तालुक्यातील ककोडी येथील प्राथमिक आरोग्य केंद्राला भेट देऊन पर्यावरण संवर्धनाचा संदेश दिला आणि वृक्षारोपण कार्यक्रमात सहभाग घेतला. नागरिकांनी आरोग्य केंद्रातील अपुऱ्या सुविधा आणि समस्यांबाबत सविस्तर माहिती दिल्यावर आमदार पुराम यांनी स्वतः केंद्राची पाहणी करून विविध सुविधांची कमतरता निदर्शनास आणली. त्यांनी तालुका व जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांचा तात्काळ दूरध्वनीवरून संपर्क साधताना प्राथमिक आरोग्य केंद्रातील सर्व उणीवा लवकरात लवकर दूर करण्याचे स्पष्ट निर्देश दिले. या भेटीदरम्यान आमदारांनी परिसरात वृक्षारोपण केले आणि नागरिकांच्या आरोग्याच्या गरजा प्राधान्याने पूर्ण करण्याचे आश्वासन दिले. त्यांच्या कृतीमुळे स्थानिकांमध्ये दिलासा व आरोग्य सेवा सुधारण्याची आशा निर्माण झाली आहे.
नमस्कार, आमदार संजय पुराम बोलत आहे.
हा, नमस्कार नमस्कार, बोला.
नमस्कार, मी आता तुमच्या पी एच सी ककोडीला भेट दिली आहे.
ओके ओके साहेब.
इथं जे अडचणी आहेत ते अशा प्रकारे आहे की इथे ॲम्ब्युलन्सची व्यवस्था नाही आहे. तुमचे सीसीटीव्ही कॅमेरा बंद आहे. तुमच्या औषधाचा इथं बरोबर उपलब्ध नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, तुमच्या पिण्याच्या पाण्याची पण बरोबर व्यवस्था नाही आहे. एवढे अडचणी असताना तुम्ही लोकांनी जर व्हिजिट नाही मारली इकडे तर वाऱ्यावर नाही चालेल का ककोडी पीएससी? इकडल्या आदिवासी भागातील लोकांना कसं सेवा देणार तुम्ही लोक?
बरोबर साहेब, मी करून घेतो साहेब व्हिजिट तिथं.
आमदारांना व्हिजिट मारायची गरजच नसायची नसायला पाहिजे ना.
रात को पूरा
इथे मला सांगा, रात्रीच्या वेळेस असं वाटते की ते चीरघर आहे की काय, म्हणजे असं नाही पाहिजे ना.
कुत्ते घूमते हैं।
दवाखाना दवाखानासारखा पाहिजे, साफसफाई स्वच्छता.
बरं.
असं वाटते इथे का मी कुठे जंगलात आलो की काय. काही स्वच्छता नाही आहे, काही नाही, काही नाही आहे. थोडा करा.
हो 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 साहेब.
तुम्ही व्हिजिट मारा उद्या परवा ताबडतोब. हा इकडचा शेवटचा भाग आहे ना मतदारसंघाचा, तर मग इथे चोवीस तास गाडी उपलब्ध असायलाच पाहिजे.
हो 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 हो. अं, नाही साहेब, ॲम्ब्युलन्स आपण दिलेली आहे साहेब तिथं. काल ॲम्ब्युलन्स दिलेली, मी पाहतो.
नाही आहे साहेब.
नाही, मी पाहतो काय झालेलं आहे ते अडचण, पण ॲम्ब्युलन्स आपण दिलेली आहे त्यांना ॲम्ब्युलन्स.
आणि वेळेवर औषध पण तिथे उपलब्ध व्हायला पाहिजे ना. तेही होत नसेल तर मग आमचा इतका मोठा शासनाचा पैसा खर्च करून काय फायदा?
नाही आ, साहेब औषधं नाही साहेब, औषध आपल्याकडे पूर्ण जिल्ह्यामध्ये आहेत साहेब. औषध तिथं पण आहेत औषधं. औषधाचा साठा पुरेपूर्ण आहे साहेब आपल्याकडे, औषधांचं काही अडचण नाही.
नाही आहे. मी सगळं चौकशी केली, यांच्याकडे तेवढा पुरवठा नाही आहे.
हा, मग मी पाहतो कारण त्यांनी त्यांनी मागणी जर तसं केली नसेल तर मागणी लावून लगेच त्यांना पुरवठा करतो.
कमतरता आहे ते तुम्ही हा तुम्ही बघा, एक दो एक विजिट मारा फटाफट.
आपण अ, प्राथमिक आरोग्य केंद्र ककोडी, तालुका देवरी या ठिकाणी वृक्षारोपण कार्यक्रमाला आले असता ग्रामस्थांनी काय समस्या आपल्यासमोर ठेवलेल्या आहे आणि त्या अनुषंगाने आपण अ, वरिष्ठ अधिकाऱ्यांना फोन करून अ, काय सूचना दिलेल्या आहेत?
खरं म्हणजे आज मी आमदार झाल्यानंतर पहिल्यांदाच ककोडी क्षेत्राच्या दौऱ्यावर आलो असताना मला असं वाटलं की आपण पी एस सी ककोडीला जाऊन भेट द्यावं, कारण अनेक तक्रारी माझ्यापर्यंत पोहोचले होते. डॉक्टर नाही, ॲम्ब्युलन्स नाही, औषध नाही, पिण्याच्या पाण्याची बरोबर व्यवस्था नाही, अस्वच्छता मोठ्या प्रमाणात असतो. अशा प्रकारे मला अनेकदा मला माझ्या लोकांनी सांगितलं होतं आणि म्हणून प्रत्यक्षात आज मी जेव्हा पाहणी केली तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की इथे डॉक्टरांची पण व्यवस्था नाही आहे, बाकीची गैरसोय आहे, विद्युतचा पण इथे मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम दिसलेला आहे. आणि म्हणून या संदर्भात डी एच ओ गोंदिया यांच्याशी दूरध्वनीवरून आता चर्चा केली आहे.
हा.
नमस्कार, मेरा नाम नेतराम बस्तर हिड़ामी है. मैं ग्राम ककोड़ी का माजी सरपंच हूँ. यहाँ हमारे लोकप्रिय आमदार माननीय संजय भाऊ पुराम ग्राम पंचायत कार्यालय ककोड़ी और पीएचसी में पौधे रोपण के कार्यक्रम में आए थे, जिसमें कि पीएचसी का हाल देखा उन्होंने. तुरंत हाल देखने के बाद तुरंत डीएचओ को फोन किए और एक सौ आठ के बारे में बोले, यहाँ दवाई के बारे में बोले और तुरंत डीएचओ साहब को यहाँ तत्काल में सेवा देने के लिए बोले.
क्या क्या समस्या है?
यहाँ की सारी समस्या, पानी की समस्या, लाइट की समस्या और एम्बुलेंस की समस्या, मेडिसिन की समस्या और क्वार्टर की समस्या, ये सभी समस्याओं को देखते हुए माननीय श्री आमदार संजय भाऊ पुराम ने डीएचओ साहब से इस सिलसिले में बात की है और तुरंत डीएचओ साहब को विजिट देने के लिए अर्ज की है.
आरोग्य?